शिशुपालाचे 100 अपराध आणि त्याचा वध. भगवान श्रीकृष्णांनी शिशुपालाच्या केलेल्या वधाच्या कथेशिवाय महाभारताची कथा अधुरी आहे. शिशुपाल हा श्रीकृष्णांचे वडील वासुदेव यांची बहीण श्रुतशुधा आणि चेदी राज्याचा राजा दमघोष यांचा पुत्र होता. या अर्थाने शिशुपाल हा श्रीकृष्णांचा आत्तेभाऊच. मग तरीही श्रीकृष्णांनी त्याचा वध का केला? हीच कथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुरू करूया आजचा व्हिडिओ. महाभारत कथेनुसार चेदी राज्याचा राजा दमघोष आणि राणी श्रुतशुधा यांच्या पोटी एका बालकाने जन्म घेतला. जन्मता हा बालक थोडा विचित्र दिसत होता. त्याला 4 हात व 3 डोळे होते. अशा विचित्र बालकाला पाहून राजा दमघोष व त्याची पत्नी दोघेही घाबरले. त्यांनी त्या बालकाचा त्याग करायचा असे ठरवले. पण तेवढ्यात आकाशवाणी झाली. हा बालक खूपच शक्तिशाली बनेल, तुम्ही त्याचा त्याग करू नका. त्याचे जास्तीचे अवयव असल्यामुळे तो विचित्र दिसतो खरा, पण ज्याच्या हातून त्याचा मृत्यू होणार आहे अशा व्यक्तीजवळ गेल्यावर त्याचे हे अवयव नाहीसे होतील व तो सामान्य बालकाप्रमाणे दिसू लागेल. त्या आकाशवाणीचा सन्मान करत राजा व राणीने बालकाचा त्याग करण्याचा आपला निर्णय बदलला. एक दिवस श्रीकृष्ण व बलराम आपली आत्या श्रुतशुधा हिच्याकडे गेले होते. पाळण्यात झोपलेल्या बालकाला बघून श्रीकृष्णांनी त्याला उचलून आपल्या खुशीत घेतले. श्रीकृष्णांनी हातावर घेताच त्या बालकाचे जास्तीचे 2 हात व 1 डोळा नाहीसे झाले व तो बालक सामान्य बालकाप्रमाणे दिसू लागला. त्यावेळी तिथे उपस्थित राजा व राणीला आकाशवाणीची आठवण झाली. आपल्या मुलाचा भविष्यात जाऊन श्रीकृष्णाच्या हातून अंत होईल हे त्यांना समजले. म्हणून राणी श्रुतशुधा हिने आपल्या बालकाला श्रीकृष्णांनी मारू नये अशी विनंती केली. त्यावर श्रीकृष्णांनी आपली आत्या श्रुतशुधा हिला वचन दिले की मी या बालकाचे 100 अपराध पोटात घेईन, पण त्यापेक्षा जास्त एक जरी अपराध त्याने केले तर त्या क्षणी मी त्याचा वध करीन. हा बालक म्हणजेच शिशुपाल. शिशुपाल आता मोठा झाला होता. चेदी राज्याचा तो राजा झाला होता. त्याची रुक्मिणीसोबत घनिष्ठ मैत्री होती. पण श्रीकृष्णांनी पळवून नेऊन रुक्मिणीशी लग्न केले आणि तेव्हापासून शिशुपाल भगवान श्रीकृष्णांना त्याचा शत्रू समजू लागला.
जेव्हा हस्तिनापूर राज्याचे दोन भाग केले गेले त्यावेळी ते दोन भाग कौरव व पांडव यांच्यात वाटून दिले गेले. त्यापैकी इंद्रप्रस्थ राज्य पांडवांच्या पारड्यात आले व युधिष्ठिराला त्या राज्याचा राजा म्हणून घोषित केले गेले. राजा युधिष्ठिराने श्रीकृष्णांकडून प्रेरणा घेत राज्यकारभार सुरळीत चालावा म्हणून राजसूय यज्ञाचे अनुष्ठान केले. त्या राजसूय यज्ञावेळी समस्त प्रतापी राजांना आमंत्रित केले गेले होते. यामध्ये चेदीनरेश शिशुपालही सहभागी होते. त्याचबरोबर राजा युधिष्ठिराने द्वारिकाधीश श्रीकृष्णांना सर्वसंमतीने यज्ञाचा अग्रभाग म्हणून देवतुल्य रूपात आमंत्रित केले होते. श्रीकृष्णांना मिळालेला एवढा मोठा सन्मान पाहून शिशुपाल अतिक्रोधित झाला होता. राज्यसभेत श्रीकृष्णांचे आदरातिथ्य देवतासमान चालू होते, पण शिशुपालाला हे बघवत नव्हते. त्याच्या क्रोधावरील त्याचा ताबा अखेर सुटला आणि त्याने श्रीकृष्णांचा अपमान करण्यास सुरुवात केली. तो बोलू लागला की तुम्ही सर्व लोक वेढे आहात, म्हणून याला देवा समान पूजून यज्ञाचे पावित्र्य नष्ट करत आहात. हा केवळ एक गायी राखणारा गुराखी आहे. छल कपट करून याने स्वतःचा मामा असणाऱ्या कंसाचा अंत केला आहे. हा एक मायावी आणि नीच पुरुष आहे. त्याच्या ह्या कृत्याने क्रोधित होऊन अर्जुन त्याला शांत बसण्याचा सल्ला देऊ लागला. राजा युधिष्ठिरही शिशुपालाला आवर घालू लागले, पण श्रीकृष्णांनी शांतपणे त्याला जे काय बोलायचे आहे ते बोलू दे असे आवाहन सर्वांना केले. बलराम मध्ये पडले व त्यांनीही शिशुपालाला चेतावणी दिली. त्यावर श्रीकृष्णांनी बलरामाला आठवण करून दिली की मी आत्याला शिशुपालाचे 100 अपराध पोटात घालण्याचे वचन दिले आहे. तुम्ही शांत व्हा. शिशुपालालाही त्याच्या 100 अपराधांची आठवण असेलच की. त्यावर शिशुपाल बोलला, तू कोण माझे 100 अपराध पोटात घालणारा? तू तर कंसाच्या राजदरबारात दास म्हणून असणाऱ्या नंदच्या घरी वाढलेला आहेस. तुला तुझ्या ख्या आईबापाचीही माहिती नाही. तू खूप मोठा व्यभिचारीही आहेस. गोकुळात राहून तू काय पराक्रम केले आहेस ते मी चांगलेच जाणतो. अशा प्रकारे शिशुपाल बोलतच सुटला. त्याने हजारो थेने श्रीकृष्णांचा अपमान केला. श्रीकृष्णांनी त्याला बजावले, शिशुपाल, तुझ्या अपराधांची संख्या आता 99 झाली आहे.
तू आता तुझ्या तोंडाला आवर घाल. तुला जर तुझे जीवन प्रिय असेल तर तू आत्ताच तुझे हे कृत्य थांबव. श्रीकृष्णांचे बोल ऐकून शिशुपाल अधिकच क्रोधित झाला व त्यांना बोलू लागला, तू मला धमकी देऊ नको. चांगले वस्त्र आणि आभूषण घातल्याने कोणी राजा नाही बनत. ते रक्तात असावे लागते. तुला तुझ्या कुळाचाही पत्ता नाही, त्यामुळे तुझी जागा माझ्या पायाशी आहे. शिशुपालाचे हे बोल ऐकताच श्रीकृष्ण बोलले, तुझे 100 अपराध आता पूर्ण झालेत, आता बस. असे बोलून श्रीकृष्ण उठले आणि भर इंद्रप्रस्थ सभेत त्यांनी आपल्या सुदर्शन चक्राने शिशुपालाचे शिर धडावेगळे केले आणि शिशुपालाचा जागीच अंत झाला. मित्रांनो, शक्ती आणि अहंकार यामुळे मानव, दानव, यमदेवताही अडचणीत आले आहेत. त्यामुळे आपण वेळीच सावध होऊन कधीही स्वतःला शक्ती व अहंकाराच्या पाशात ना अडकवता वेळीच सावध झाले पाहिजे. आपल्या या शक्ती व अहंकारामुळे कुणालाही दुःख अथवा पीडा होईल असे वर्तन नेहमी टाळले पाहिजे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.